नगर परिषदेच्या दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीच्या आता बिगूर वाचलेला आहे आणि शिरोळ नगरपालिकेच्या गेल्या पाच वर्षामध्ये एकंदरीत झालेली कोठ्यावरील रुपयाची विकास कामं त्याचबरोबर गावातला पाणीपुरवठा असेल गावातल्या अंडरग्राउंड ड्रेनेज असेल ज्या ज्या भौतिक सुविधा मोठ्या शहरामध्ये ज्या मिळतात त्या सुविधा जरी पाच सात आठ वर्षच आपल्या जरी नगरपालिकेला झाले असली तरीसुद्धा तेव त्याच पद्धतीनं तेवढेच वर्षाला सुविधा तर जैसे या शिरोळ नगरपरिषदेमध्ये सामान्य नागरिकाला मिळावी अशी धारणा ठेवून गेली पाच वर्ष अमरसिंह पाटील लोकनियुक्त पहिले नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली या ने शिरोळमध्ये ने अतिशय वेगानं ही कामं या ठिकाणी गेल्या पंचवर्षामध्ये झाली आज या दुसऱ्या पंचवर्षाच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महा युतीच्या सगळ्या घटक पक्षांना एकत्रित करण्याचा आम्ही प्रयत्न करतो बऱ्याच अंशी सगळ्या पक्षांच्या बरोबर आमची चर्चा झालेली आहे राजश्री शाहू विकास आघाडी ही गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा आपण राजश्री शाहू विकास आघाडीच्या जिल्ह्यातली सगळ्या पक्षांना एकत्र करून या शहराच्या विकासासाठी म्हणून निवडणूक लढवण्याचा आपण प्रयत्न केला आणि त्याला चांगल्या पद्धतीचं लोकांनी साथ आणि समर्थन दिलं आणि त्याच्यामुळंच गेल्या पाच वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची कामगार आज आजसुद्धा या सगळ्या या सगळ्यातल्या मायुतीच्या सगळ्या घटक पक्षांच्या बरोबर बऱ्याचशाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सन्मान्य साहेब असतील सन्मान्य अधिकार त्यांनी सांगितले की राजश्री शाहू विकास आघाडीच्या आधी आपण निवडणूक लढवायला हात नाही परवा दिवशी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदेसाहेबांच्या सुद्धा चर्चा झाली त्यांनीसुद्धा सांगितले की जर राजश्री शाहू विकास आघाडी मारत तुम्ही एकत्रित सगळ्यांना करू गावच्या विकासासाठी लढत असला तर आपल्यासुद्धा पाठिंबा राहील अशा पद्धतीची भूमिका घेतली भारतीय जनता पार्टीच्या काही नेते म्हणण्याच्याबरोबर आमचं बोलणं चाललं आहे त्याला काय किती यश ये येते काय येते ते भविष्य काळामध्ये आपण त्यासाठी म्हणून प्रयत्न करतो शेवट महायुती सगळी एकत्रित राहावी आणि ह्या शहराचा सर्वांगीण विकास व्हावा हा शे, हेतू या महायुतीमध्ये आणि काही घटक पक्ष जरी बाहेरची येणार असले कारण शेवट ही पक्षीय पातळीपेक्षा सुद्धा गावातल्या ज्या भौतिक सुविधा नागरी सुविधा दे लोकांना देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी म्हणून सगळ्या लोकांचा सहभाग यामध्ये असावा अशा पद्धतीची भूमिका आम्ही ठेवून त्या ठिकाणी काम करणं आणि काढून उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो येणाऱ्या काळामध्ये राजश्री शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून या दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आम्ही श्वेता विश्वास काळे यांना आपण या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो एम ए बी एड हे त्या उच्च शिक्षित आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या वक्तृत्वावर पकड आहे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही असे किंवा माजी माझी नगराध्यक्ष म्हणून अमरसे पाटील असतील या सगळ्यांचा अनुभव त्यांच्या लावून या शहराचा विकास कशा पद्धतीनं झपाट्या पद्धती नागरिकीकरणामध्ये सुविधा आपल्याला कशा पद्धतीने देता येईल हे बघण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे करू सगळे ज्या सगळे बीड सीटा ज्या आपण या खालच्या आहेत त्या सुद्धा आपण या ठिकाणी उभा करतो आणि लोकांना आम्ही आज आम्ही ज्यावेळेला दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीला आम्ही सामोरं जातो त्यावेळा लोकांच्या समोर आम्ही आमच्या गेल्या पाच वर्षामध्ये केलेली विकासाची कामं या शिरोळच्या इतिहासामध्ये कधी नाही जाणार एवढी कोठ्यावधी रुपयाची विकासाची कामं सगळ्या समाज असेल घटक असेल सगळे पक्ष सगळ्यांना कुठला पक्षी गट तर जात भेद हे न मानता सगळ्या सर्वांगीण विकास हे गेल्या पाच वर्षामध्ये के करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं फळ म्हणून निश्चितपणे येणाऱ्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा जनता आमच्याशी पा आमच्याशी असा आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या नागरिक सुविधा या कशा पद्धतीने देण्यासाठी म्हणून माझं नागरिकांनासुद्धा विनम्रतेचं आव्हान आहे की ह्या राजश्री शाहू आघाडीला ज्या पद्धतीनं आपण पाच वर्षामध्ये साथ देऊ त्याच पद्धतीनं सात भविष्यामध्ये सुद्धा द्या हा तालुक्याचे खासदार सन्मान्य तहसीलदा माने असतील सन्मान सगळेच त्या या सगळ्या या प्रक्रियेमध्ये निश्चितपणे आपल्या पाठीशी राहून या शहराच्या विकासासाठी जिथं जिथं लागेल तिथं लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही असेल खासदार तहसील माने असतील हे सगळे आम्ही ह्या सगळ्यांच्या पाठीमान या शहराच्या विकासाला निश्चितपणे अधिक गतिमान कशा पद्धतीनं करता येईल यासाठी म्हणून आम्ही प्रयत्न करतो मटण थाळी चिकन थाळी स्पेशल गावरान चिकन थाळी इतकंच काय ऑर्डर नुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी आणि हो शाकाहारी लोकांसाठी खास वेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरे का चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया आजचा बेद फक्त रानवारा रिसॉर्ट मध्ये संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड केरले मानेवाडी